जय भारत, जय महाराष्ट्र. सोलापूर शहर हा स्मार्ट सिटी शहर आहे. स्मार्ट सिटी म्हणजे आपण असे समजेल की हा सोलापूर शहर सिंगापूर, दुबई, जपान, न्यूयॉर्क यासारखा दिसेल, असे नाही. हे पूर्ण खोटे आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत सोलापुरात जितकेही कामे झालेले आहेत ते सगळे बोगस झालेले आहेत आणि पूर्ण सोलापूर शहरातील स्मार्ट सिटीचे कामे झालेले नाही. स्मार्ट सिटीची कोट्यवधी रक्कम पूर्ण हडप करण्यात आलेली आहे. स्मार्ट सिटीचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांचा सहभाग आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जे कामे झालेले आहेत ते बोगस झालेले आहे, निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. आता रस्ते उखडत आहे, रस्त्यावर खड्डे पडत आहे, ड्रेनेजचे ढाकण निघून तुटून बाहेर पडत आहे, अनेक ड्रेनेज तुटलेले आहेत. या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कोट्यवधी रुपयाची निधी महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी हडप केलेली आहे. कुठेही काम झालेले नाही. सोलापूर शहरातील स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जे कामे ज्यांनी केलेली आहे त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. ते रस्ते आता खराब होत चाललेले आहेत. या संदर्भात आम्ही shivsena uday thakre गटचे नेते आणि सोलापूर जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण यांच्याशी आम्ही संपर्क केले असताना त्यांनी काय म्हणाले हे आपण पाहू शकता.
गेल्या 2-4 वर्षाखाली केंद्र सरकारने हजारो कोटीचा निधी सोलापूरला स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विकास कामासाठी दिला, परंतु इथल्या भ्रष्टाचारी अधिकारी डेंगळे पाटील यांनी गेल्या अनेक वर्षापासून काम चालू झाल्यापासून आतापर्यंत की आम्ही तक्रार करत होतो महापालिकेकडे, महापालिका आयुक्ताकडे, परंतु डेंगळे पाटलाने त्यांचे सोबत असणारे संचालक, महापौर, पक्षनेते असे अनेक लोकांची टोळी करून भाजपच्या अनेक नगरसेवकाला कामाचं आमिष दाखवून सगळी कामं बोगस कामं केलेली आहेत. हजारो कोटी कामासाठी आलेले असताना सुद्धा त्या कामावर डल्ला गुजरात्यांनी मारला. गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर आले, सोलापुरामध्ये कामगारासकट आले, साधे कॉन्ट्रॅक्टर आले नाही, त्यांचे मशिनरी, JCB, कामगार, मालक तिथून आला. त्यामुळं या मोदी देशाचे प्रधान मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित शहाने देशभर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून निधी दिले, परंतु गुजरातच्या लोकांच्या माध्यमातून कामं करून प्रचंड शेकडो हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला आणि आपल्याकडे फक्त चुकीचे कामं केले, रस्ते असू द्या, पार्क मैदान असू द्या, होम मैदान असू द्या, होम मैदान तर आता लैला मजनूसाठी काम केलं काय की अशी पाळी आलेली आहे की पाऊस आला की जत चौकामध्ये त्या शुभ्रा टावरमध्ये पाणी घुसलं जातं की अनेक लोक ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये की शॉक बसून मेला, एक मुलगा ट्रॅक्टर खाली कामाच्या वेळेस मेला. त्यामुळे असं त्या डेंगळे पाटीलच्या विरोधामध्ये शेकडो लोकांनी तक्रार दिली. पण दुर्दैव असं आहे, ज्या अधिकारी भ्रष्टाचारी आहे, कामं चुकीचे करतो, जे कामाची साईज असताना कामाची साईज बारीक करून ड्रेनेज लाईन असू द्या, छोटे छोटे पाईपलाईन असू द्या, त्यामुळे इतक्या प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तिथे चौकशी करा म्हणून तक्रार केल्यानंतर सुद्धा केंद्र सरकार त्याला चांगलं काम केलं म्हणून पुरस्कार देतं. म्हणजे पुरस्कार घेणारा हरामखोर आहे का पुरस्कार देणारा हरामखोर आहे, अशी सोलापूरकरांना हा प्रश्न पडलेला आहे. तुम्ही आता सगळ्यांच्या सुरुवातीला वाटलं हजारो कोटी आलेले आहेत, सोलापूरचा विकास होईल आणि विकास होणं गरजेचं आहे, परंतु हा विकास न होता हा सर्व पैसा केंद्राचा पाण्यात गेलेला आहे आणि पाण्यात जाणं म्हणण्यापेक्षा हा गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरने पैसा पळवलेला आहे आणि याला पूर्ण जबाबदार डेंगळे पाटील असतो. येणाऱ्या 2 दिवस झाला आम्ही पेपरमध्ये वाचतो, गुप्ता नावाचे कोणतरी विभागीय आयुक्त येऊन चौकशी करणार असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु सोलापूरकरांच्या वतीनं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी अनेक वेळा माझे सहकारी महेश भैया धाराशिवकर आम्ही अनेक आंदोलन केले, अनेक मुलाखती दिले, परंतु त्याच्यावर कारवाई कुठली झाली नाही. उलट तो या सोलापूर आयुक्तपदी येण्यासाठी, जिल्हाधिकारीपदी येण्यासाठी पैसे देऊन प्रयत्न करतो. तो अनेक वेळा मी आरोप केलेला आहे, तो अजितदादाचा माणूस आहे. अशा हरामखोरांना, अशा हरामखोर अधिकाऱ्यांना सोलापूरात पाय न ठेवू देण्याचा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इशारा देतो आणि त्याची चौकशी करून त्याला जेलमध्ये घाला अशी विनंती करतो.
मला एक सांगायचं आहे की सध्या सोलापूर शहरातील पठाण बागेच्या बाजूला असलेले जे गार्डन तयार केलेलं आहे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत, ते कमीत कमी 3 वर्ष झाले ते बंद आहे.
त्या तुम्ही म्हणल्याबरोबर पठाण बागेच्या पशी आहे, अशा अनेक ठिकाणी ते ई टॉयलेट आहेत, ते तर लय मोठा घोटाळा त्याचा. तर सोलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी फौजदार चौडी असू द्या, या बाजूला असू द्या, दत्त चौक असू द्या, जेवढं स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जी कामं केलेली आहेत त्या प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार कोणी वापरत नाही. ते टॉयलेटच्या बाजूला बाजूला लघवी करत असतात, पण तिथं आत कोण जात नाही. असे अनेक प्रकार, अनेक हे आहेत. जमिनीखाली झालेले ते ड्रेनेजची लाईन असू द्या, पाईपलाईन असू द्या, त्याची साईज कमी केलेली आहे. ते साईज कमी करून मार्जिन म्हणजे जास्तीत जास्त भ्रष्टाचार परत जमिनीखाली कामं जी अंतर्गत होते त्याचा लय मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ती तिथं काम करणारे इंजिनियर सगळा ग्रुप आम्हाला येऊन भेटलेला, आम्हाला अनेक वेळा माहिती दिलेली आहे, परंतु चौकशीच कोण करत नाही. जी चौकशी करत ते पुरस्कार देतात, त्यापेक्षा दुर्दैव काय. आणि अशा
दादा, मला एक सांगा, स्मार्ट सिटी म्हणजे काय आहे? स्मार्ट सिटी खेडेपाड्यातल्या लोकांना काय समजलंय की हा सोलापूर सिंगापूर दुबई सारखा होणार.
स्मार्ट सिटी म्हणजे गुजरात्याने महाराष्ट्र बरबडून न्यायचा संकल्पना म्हणजे स्मार्ट सिटी.
केंद्राने पैसे द्यायचं, टेंडर त्याने घ्यायचं, हरामखोराने लुटून द्यायचं, अशी पळी आहे. त्यामुळं त्या सर्व प्रक्रियेचा चौकशी होणं गरजेचं आहे. चौकशी होऊन या लोकांना जेलमध्ये घालणं गरजेचं आहे.
आता आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघात स्मार्ट सिटीचे भरपूर कामे झाले, परंतु तो निकृष्ट झालेले आहे आणि सिमेंटचे रस्ते तयार केल्यामुळे अपघाताची संख्या वाढते.
अपघात तर वाढलेला तुम्हाला तर मी सांगतो की ज्यावेळेस कामाची सुरुवात झाली ते कामाच्या ट्रॅक्टर खाली, JCB खाली, स्मार्ट सिटीचे जिथे जिथे ते लाईटचे डेपो आहेत तिथे शॉक बसून अनेक लोक मृत्युमुखी पडले. त्यांना परस्पर पोलीस कंप्लेंट न करता त्यांना परस्पर पैसे देऊन पालकांना दमदाटी करून हाकललेले आहेत. त्याची सुद्धा आम्ही तक्रार फौजदार चौकीला केलेली आहे, सर्टीनाका पोलीस चौकीला केलेली आहे. त्यामुळं आता चौक्यात बंद पडलेले आहेत. चौक्याचा विषय तर वेगळाच आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बरेच असं भ्रष्टाचार झालेला आहे. मग त्यामुळे याची चौकशी करून यांना जेलमध्ये घाला एवढीच आमची इच्छा आहे.